लोक म्हणतात जो तडपून प्रकाश देतो त्याला प्रभाकर, सगळी घाण पोटात घालतो आणि जो इतरांना जल देतो, जीवन देतो त्याला काय म्हणतात? सुधाकर. पण ज्ञानाची ज्योत ज्यांनी प्रज्वलित केली आणि जगातला अज्ञानाचा आणि पापाचा अंधकार मिटवला त्याला मी काय म्हणते? मी म्हणते जैन दिवाकर आचार्य मुनी शांती सागर. जैन धर्म मंदिर असेल तर पाया आहेत ऋषभनाथ आदि भगवान, त्या मंदिराचा कळस आहे महावीर भगवान. पण त्या कळसावर फडकणारी तेजस्वी पताका जर कोण असेल तर ते शांतीसागर महाराज असेल. पताका जेव्हा दिसते ना तेव्हा कळतं तिथं मंदिर आहे. विसाव्या शतकात दिगंबर स्वामी ही पताका ज्यांनी फडकवली ना ते शांतीसागर महाराज, आणि म्हणून त्यांचा गजर आपण करतोय. जर जैन तीर्थंकर त्यांचं तत्वज्ञान जैन धर्माचं मस्तक असेल तर मी म्हणते चौगुले सर, शांतीसागर महाराज हे जैन धर्माचा आत्मा आहे. या पृथ्वी तलावर असंख्य सागर आहे, तो असंख्य सागर आहेत, पण ते पाण्याचे सागर चवीनं खारट आहेत. पण शांतीसागर महाराज हा जैन ज्ञानाचा सागर आहे ना, तो या पृथ्वीवरचा सर्वात गोड सागर आहे. कारण अनेकांचे आयुष्य धर्मानं गोड करून गेलेले शांतीसागर महाराज खऱ्या अर्थानं धर्मरक्षक आहे. त्या शांतीसागर महाराजांचा जय जयकार करायला आपण इथे एकत्रित आलो. आता गजर करायचा म्हणजे काय करायचं, त्यांचा जागर करायचा म्हणजे काय करायचं, त्यांचं चरित्र कुणाला माहित नाही हो? फक्त ठळक ठळक घटना जरी मी आठवल्या ना तुम्हाला सगळ्यांना माहिती असणार आहे. वडील भीमगोंडा, आई सत्यवती, पोटाला पाच मुलं, त्यातला तिसऱ्या क्रमांकाचा सातगोंडा. जन्म झाला अठराशे बहात्तर मध्ये. संसारात जन्म म्हटल्यावर संसार वाट्याला आला नाही, येणार होता. नवव्या वर्षी सात वर्षाच्या वधूबरोबर लग्न, पण सात महिने सुद्धा अडकून राहिले नाहीत. पुढं एकोणीसशे सोळा साली क्षुल्लक दीक्षा, गाव उत्तूर, मुनी महाराज देवेंद्र कीर्ती महाराज गिरनारला गेले, वारा आलं आणि ती क्षुल्लक पदाची वस्त्र होती ना आपोआप उडून गेली. ऐलक पदाच्या पायरीवर पोचले आणि मग एकोणीसशे वीस साली मुनी दीक्षा यरनाळमध्ये देवेंद्र कीर्ती महाराजांकडून. एकोणीसशे चोवीस समडोळीमध्ये आचार्य पद, एकोणीसशे एकावन्न चारित्र्य चक्रवर्ती पद आणि पंचावन्न ला छत्तीस दिवसाची संलेखना, अठरा सप्टेंबर एकोणीसशे पंचावन्न तो आत्मा परमात्म्यात विलीन झाला, मोक्षाला गेले. आता हे मी सांगायची गरज आहे, जैन धर्मातलं कोण नाही जाणतो? अहो, लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत कुणालाही विचारा, त्यांना पाठ आहे. मग धर्मगिरीवर आपण तेवढ्यासाठी जमलो का? नाही. धर्मगिरीवर आपण जमलो जागर करण्यासाठी, शांतीसागर महाराजांच्या आचाराचा जागर, शांतीसागर महाराजांच्या विचाराचा जागर, शांतीसागर महाराजांच्या भक्तीचा जागर, शांतीसागर महाराजांच्या कृतीचा जागर, शांतीसागर महाराजांच्या उपदेशाचा जागर, शांतीसागर महाराजांच्या आदेशाचा जागर, शांतीसागर महाराजांच्या चारित्र्याचा जागर, शांतीसागर महाराजांच्या पावित्र्याचा जागर, शांतीसागर महाराजांच्या आत्मज्ञानाचा जागर आणि शांतीसागरजी महाराजांच्या जगत उद्धाराचा जागर. अहो, करावा तितका जागर कमी आहे, कारण शांतीसागर महाराज केवळ व्यक्ती नव्हती, ती जैन धर्मातली एक शक्ती होती. शक्ती ती फक्त शक्ती नव्हती, ती एक विचारधारा होती. फक्त विचारधारा नाही, अहो जगण्याची पद्धत म्हणजे ती एक आचार संहिता होती. या व्यक्तीमध्ये, या शक्तीमध्ये, या विचारधारेमध्ये, या आचारसंहितेमध्ये सगळ्या धर्माला उन्नत करण्याचं स्वप्न दडलेलं होतं. आणि म्हणून शांतीसागरजी महाराजांचा जागर आज आपण करतोय, त्यांचा सगळ्या कृतींचा जागर आपण करतोय, आठवतोय आपण त्यांना.